मुंबई लोकलला शहराची जीवनवाहिनी म्हटले जाते आणि दररोज लाखो प्रवासी यावर अवलंबून असतात. मात्र वाढत्या गर्दीचा गैरफायदा घेत अनेक प्रवासी विनातिकीट प्रवास करत आहेत. त्यामुळे रेल्वे प्रशासनाला कोट्यवधी रुपयांचा तोटा सहन करावा लागतो. हा तोटा भरून काढण्यासाठी आणि प्रवाशांना नियम पाळण्यास प्रवृत्त करण्यासाठी मध्य रेल्वेने विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. या मोहिमेअंतर्गत मध्य रेल्वेच्या महिला तिकीट निरीक्षकांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. नुकतेच महिला तिकीट निरीक्षक रुबीना अकीब इनामदार यांनी विक्रमी कामगिरी करत एका दिवसात 150 विनातिकीट प्रवाशांना पकडले आणि 45,705 रुपये दंड वसूल केला. ही कामगिरी नोंदवतानाच आणखी एका महिला तिकीट निरीक्षकाने त्याहून मोठी कारवाई केली आहे. महिला तिकीट निरीक्षक सुधा द्विवेदी यांनी 4 दिवसात विक्रमी दंड वसूल करत एका दिवसात तब्बल 55,210 रुपये दंड वसूल करून नवा विक्रम प्रस्थापित केला. मुंबई लोकलमधील वाढती गर्दी आणि विनातिकीट प्रवास यामुळे रेल्वे प्रशासन मोठ्या आर्थिक संकटांचा सामना करत आहे. तिकीट तपासणीसाठी नेमलेले TC अनेकदा गर्दीमुळे ट्रेनमध्ये सहज प्रवेश करू शकत नाहीत आणि याचाच फायदा घेत अनेक प्रवासी विनातिकीट प्रवास करतात. परिणामी रेल्वे प्रशासनाला मोठ्या प्रमाणात महसूल गमवावा लागतो. रेल्वे प्रशासनाने आता या प्रवृत्तीवर आळा घालण्यासाठी अधिक आक्रमक धोरण स्वीकारले असून विविध स्थानकांवर आणि लोकल गाड्यांमध्ये तिकीट तपासणी मोहीम तीव्र करण्यात आली आहे. रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केले आहे की विनातिकीट प्रवास करणे हा कायद्याने दंडनीय गुन्हा आहे आणि पकडल्या गेलेल्या प्रत्येक प्रवाशाला मोठ्या प्रमाणात दंड भरावा लागू शकतो. रेल्वेच्या या मोहिमेत महिला तिकीट निरीक्षकांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्यांनी स्वतःच्या जबाबदारीने आणि मेहनतीने दंड वसुलीमध्ये विक्रम नोंदवत रेल्वेच्या आर्थिक तोट्यात मोठ्या प्रमाणात भर घातली आहे. मुंबई लोकलमध्ये विनातिकीट प्रवासावर आळा घालण्यासाठी रेल्वे प्रशासनाच्या वतीने आणखी कठोर उपाययोजना करण्याचे संकेत देण्यात आले आहेत. त्यामुळे प्रवाशांनी नियमांचे पालन करून अधिकृत तिकीट काढणे गरजेचे आहे, अन्यथा मोठ्या प्रमाणात दंड भरावा लागू शकतो. मुंबई लोकलच्या एका डब्यात साधारणतः 60 ते 70 प्रवासी प्रवास करू शकतात. मात्र प्रत्यक्षात हे डबे प्रवाशांनी खचाखच भरलेले असतात. यामागचे प्रमुख कारण म्हणजे लोकल ट्रेनची कमतरता. या ठासून भरलेल्या ट्रेनमध्ये अनेक प्रवासी दरवाजातून लटकत प्रवास करतात, जे अत्यंत धोकादायक आहे आणि अनेकदा जीवघेण्या अपघातांचे कारण ठरते. रेल्वे प्रशासनाने या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती उपाययोजना करायला हवी.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.